कोल्हेंनी उत्तर दिले की मी स्वकर्तृत्वावर मोठा झालोय, माझ्या मागं कोणताही काका नाही, अभिनय क्षेत्रात सुद्धा आणि राजकीय क्षेत्रात सुद्धा.
डॉक्टर अमोल कोल्हेंच्यावर प्रतिक्रिया मी काय देणे, ती त्यांची नेहमीच च्या शैलीमध्ये बडबड आणि पोपटपंची असते. काही झालं, अजितदादांनी काही जरी बोललं तरी त्यांची पोपटपंची तयारी असते, नुसती बडबड, कामाचं काही नाही. 5 वर्षामध्ये रुपयाचं काम केलं नाही, फक्त अगदी सोशल मीडियावरून अशा प्रकारचे स्टेटमेंट देत राहणं. त्यामुळं राजकारणातला हा दुसरा संजय राऊत आहे. सकाळ उठून, संध्याकाळ उठून, दुपार उठून फक्त अजितदादा अजितदादा, फक्त टीका करायच्या आणि निष्ठेच्या गप्पा मारायच्या. आता त्याने निष्ठेच्या गप्पा मारायचं सोडावं. 5-5 पक्ष बदललेल्या माणसांना निष्ठेच्या गप्पा अजिबात मारूच नाही. त्यांनी काय केलं हे जनतेला दाखवावं. 5 वर्षात जनतेनं तुम्हाला संधी दिली दिल्लीमध्ये जनतेचं प्रतिनिधित्व करण्याची. उगाच आपल्या खोट्या काहीतरी बातम्या लोकांमध्ये पसरवणं, लोकांच्या मनामध्ये बिंबवणं. एखादी गोष्ट 10 वेळा खोटी गोष्ट खरी करून सांगितली ती खरी वाटते. तशाच प्रकारे विकास कामं केलं असं रोज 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 सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ जसं निष्ठेचं जो माल आहे तो विकण्याचा प्रयत्न करतात, निष्ठा निष्ठा निष्ठा, त्या मालाला गिऱ्हाईकं नाही आहेत, फक्त आपलं दुकान चालवायचं म्हणून ते करतात. तसंच विकास कामं काही न करता लोकांपर्यंत असं बिंबवलं जातं की यानं खूप मोठी कामं केली. कसली कामं केली नाही, एकही काम. माझं जाहीर आव्हान आहे, मी कागदात आणतो, तुम्ही कागदपत्र आणा. तुमचे तर नुसते पत्र सोशल मीडियावरच असतात, तुमच्या ऑफिसमध्ये नाही असतात ती पत्रं. फक्त सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवरच तुमची पत्रं असतात, एरवी तुमची पत्रं कुठं दिसतच नाही आहे. मग उगाच आपलं फेकामफेकी करायची, मी हे केलं मी ते केलं. ग्रामीण भागामध्ये जाऊन विचारा, इथं तर लोकांना फारसा शहरातल्या विकासाशी आणि कोण काय करतं, कोण किती वेळा आलं, किती वेळा गेलं याचा काही संबंध नसतो. पण तुम्ही ग्रामीण भागामध्ये जा, काय काय लोकं विचारतात, तुम्हाला लाज वाटली पाहिजे उभं राहायला. कुठल्या आधारावर तुम्ही उभे राहताय? 5 वर्ष जनतेत नाही, 5 वर्ष रुपयाचं काम नाही. आढळरावने केलेल्या कामावर स्टॅम्प मारायचा आणि मीच केली मीच केली असे हे करायचं, लोकांना हे करणं नाही. निष्ठेचं काय आहे, कसली निष्ठा? मला एवढंच त्यांना सांगायचं की बडबड करू नका, पोपटपंची करू नका, खरं बोलत जा, हा माझा त्यांना सल्ला आहे. आणि मी असा काय सल्ला दिला की मग ते मला म्हणतात get well soon, get well soon. तर मला त्यांना सांगायचं आहे, आपण जरा थोडं शांत राहा, नुसती वटवट वटवट वचवच वचवच करू नका. आज सकाळीच आमदार आदरणीय चेतन भाऊ आणि मी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष डॉक्टर जगदाळे आम्ही सकाळी 7 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला जाऊन अभिवादन केलं आणि खरोखर तिथून ऊर्जा घेऊन आम्ही आज सुरुवात जरी केली असली तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या दृष्टीनं, भारतातल्या प्रत्येक नागरिकाच्या दृष्टीनं एक आदरणीय व्यक्तिमत्व. त्यांनी ह्या देशाची घटना, आज जी लोकशाही ज्या पायावर उभी आहे ती घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली आहे आणि त्यांचं बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आज महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर आणि देशाच्या बाहेर ही आंबेडकर जयंती तुम्हाला वाटत असेल परंतु भारतापुरती मर्यादित नव्हती. अगदी परदेशामध्ये अमेरिका असेल, युरोप असेल, आशिया खंडात असेल, अशा सगळ्या ठिकाणी त्यांचे मोठ्या प्रमाणात फॉलोअर्स आहेत आणि सगळ्या ठिकाणी ही जयंती संपन्न झालेली आहे. मला एवढाच संदेश द्यावा वाटतो की एक चांगल्या प्रकारचं कामाचं त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन समाजानं आणि सगळ्या समाजानं एकत्रितपणे बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मनामध्ये बिंबवून चांगलं काम जर केलं तर राहिलं तर भारताची प्रगती व्हायला किंवा कायदा सुव्यवस्था या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे राबवायला त्याचे खूप मोलाचे आणि महत्त्वाचे विचार आहेत.